नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग पूर्णपणे नगरी भाषेत करणार आहे मी. काय उद्या शुक्रवार आणि उद्या आपल्याला जायचं आहे गावी मित्राच्या लग्नासाठी. आणि नेमकं असं झालं आहे की आपल्या गाडीचं सायलेन्सरच तुटलेलं आहे, तर ते सगळ्यात पहिले आज रिपेरिंग करून घ्यायचं आहे. आणि आज दिवसभरात ऑफिसचे कामं करून घ्यायचे आहेत खूप फटाफट, कारण उद्या शुक्रवार आणि उद्या शुक्रवारचा लोड मी आजच कंप्लीट करून टाकणार कामाचा, जेणेकरून उद्या मला माझे उरलेले सर्व कामं करून लवकरात लवकर गावाकडे निघता येईल. त्यासाठी सर्व काही आजच कामं करून टाकणार आहे. तर चला आता जाऊया, नाश्ता करूया आणि आपली उर्वरित कामं पूर्ण करून घेऊया आणि संध्याकाळी भेटूया. पुढील ब्लॉग यांना मी संध्याकाळी शूट करणार आहे, तर संध्याकाळी दाखवतो काय काय आपल्याला गावाकडे जायचं आहे, तर काय काय तयारी करायची आहे संध्याकाळी दाखवतोच. तर चला निघूया. माझे पूर्ण 12 तास जातात घरातून. सकाळी मी 6:30ला निघतो आणि एक्झॅक्ट 6:30ला पोहोचतो. 12 तास जातात म्हणजे जातातच. तर आपल्या गाडीचं आहे ना हे असं सायलेन्सर इथे तुटलंय बघा, हे असं इथे अटॅच असतं, तर हे असं तुटलंय आणि हे तुटल्यामुळे हे ब्रेक आहे ना डायरेक्ट लॉक झालंय, त्याच्यावरती सायलेन्सर टिकलेलं आहे, त्यामुळे ब्लॉक झाले. आणि चालू गाडीमध्ये ना चाक डायरेक्ट लॉक होतंय. त्या दिवशी इन्सिडेंट होता होता राहून गेला. मग आता याला पहिलं आपल्याला ना काही करून वेल्डिंग करून आणावं लागेल. जर वेल्डिंग नाही केलं तर उद्या गावाकडे जाताच येणार नाही, त्यामुळे पहिली वेल्डिंग करून घेऊया. आता फ्रेश होऊन बघूया आता किती खर्च येतो. आज रात्री फक्त मी आणि अभिच रूमवरती आहे, सर्व गावी गेलेत. आता कुणाचे काही वैयक्तिक काम होती आणि आम्ही तिघं चौघं तर सागरच्या लग्नासाठीच जातोय, त्यामुळे आज रूम खाली आहे. आज अभि मीच आहे. आपण जाऊया थोडंसं गाडीचं काम करायला. तोपर्यंत आता मस्त आवरून घेऊया फास्ट फास्टमध्ये.
आपण देखील गॅस वेल्डिंग मारायचं म्हणतो बरं का, पण दादाचं सजेशन घेतलं तर ते बोलले की गॅस वेल्डिंग नका मारू, कारण तुम्हाला प्रवास करायचा आहे. त्यासाठी दादांनी लोखंडी वेल्डिंग मारून दिली आणि अशा पद्धतीने तगडी वेल्डिंग मारून दिली की घरापर्यंत होईपर्यंत काही तुटणार नाही.
हमें जब भी मौका मिलता है बाहर दौड़ने का तो हम निकल पड़ते हैं. यही समय होता है दौड़ने का. सब घर में दौड़ते हैं और हम बाहर दौड़ते हैं. स्वतःच्या लग्नाची एवढी एक्साइटमेंट नसते तेवढे मित्राच्या लग्नाची असते बरं का, कारण फुकटमध्ये सगळं काही मिळतं ना, त्यामुळे डान्स करायला सगळं समथिंग समथिंग समजून. गावाकडे ना एवढ्या मोठ्या लाईट्स केव्हा लावतात माहिती आहे काय? एकतर गावामध्ये काहीतरी सार्वजनिक कार्यक्रम असेल किंवा कोणाच्या तरी घरी जागरण गोंधळ. पण भाई शहरात वेगळंच आहे.
गावाकडे ना एवढ्या मोठ्या लाईट केव्हा लावतात माहिती आहे का?
नगरपालिकेनं असल्या मोठ्या मोठ्या मर्क्युरी टाईप लाईट्स लावल्यात ना, अंधारात सुई जरी पडली ना तर सापडून जाईल.
एकतर सार्वजनिक कार्यक्रम असेल आणि दुसरा म्हणजे जर जागरण गोंधळ कोणाच्या घरी असेल तर.
<laughs> आम्हा मुलांना टेन्शन असतंय की ऑफिसमध्ये गेल्यावर उद्या बॉस आपल्यावर रागवेल का, आपल्याला करिअर बनवायचंय, करिअर संदर्भात एवढं टेन्शन असतंय. पाहुण्या रावळ्यांना काय, पोराचं लग्न करून द्या, पोराचं लग्न करून द्या. करेल की पोरग लग्न, कुठं जायचंय? शेवटी नरकाच्या दारात जायचंच की लग्न करून. मग थोडंसं थांबून करूया ना, काय फरक पडतोय? तुमच्या मुलाचं करा की, थांबून घ्या की आपलं. या आईला ही पोरगी माझ्याकडे बघून राहिली किती वेळची. एवढा चिकना गोमटा होईस की मी बघ तिकडे. माझी ना कायम पॅन्ट फाटतच राहते बरं का. त्या दिवशी ऑफिसमध्ये फाटली, आता रनिंग करताना फाटली. नक्की काय विषय आहे काय माहिती नाही, नुसते पॅन्ट फाटत राहतात. आमच्या ग्रुपमध्ये ना फक्त काला करून खायला मलाच आवडतं बरं का, एकदम नगरी पद्धतीनं, आणि पोट पण भरून जातं लवकर लवकर. मग 3 चपात्या उरल्या ना, आता बघा शेवटचा घास उरलाय. फटकन जेवण झालं पण आपलं, ताट धुवून मग स्वच्छ करून ठेवून द्यायचं. बाकीचे बसलेत अजून तसेच. जेवलात काय? जेवलात? या जेवायला. जेवलीस काय? या पंख्याची खासियत माहिती आहे का तुम्हाला काय? हे पंखा इतक्या स्पीडने बिंगतो बरं का, पण असं जर करून पाहिलं ना याची हवाच लागत नाही. आता हा बिंगतोय, आता नाही का पृथ्वी आपली स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते असं काहीतरी असते, तसं हा पंखा स्वतःभोवतीच फिरतोय का काही समजत नाही. ही गल्ली आमच्या गल्लीच्या मागची गल्ली आहे. गल्लीत एवढा अंधार आहे की गल्ली गल्ली म्हणून वाटतच नाही. ही आपली गरीबाची गादी बरं का. आता मस्त जेवण वगैरे झालं की कल्टी मारायची झोपण्यासाठी. डायरेक्ट उठायचं सकाळी 5 वाजता, जास्त वेळ जागत बसायचं नाही. तर मित्रांनो आता उद्या गावी जायचं आहे, तर गावी जाण्याची तयारी आजच करून ठेवायला पाहिजे, कारण सकाळी 7 वाजताच ऑफिसला निघावं लागतं. तर आता मी तयारी करून घेतो आणि तुम्ही माझे सर्व ब्लॉग बघत आहात त्यामुळे मी मनापासून तुमचा आभारी आहे आणि असाच सपोर्ट मला कायम राहू द्या.